नमस्कार, मी दीपाली आपलं स्वागत करते एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीचा इतिहास आणि महत्त्व, धनत्रयोदशी पूजा विधी, योग्य मुहूर्त आणि यमदीपदानाची संपूर्ण माहिती, तसेच आरोग्य आणि धनप्राप्तीसाठी म्हणावयाचे मंत्र. धनत्रयोदशी हा दिवस आपल्या भारतीय संस्कृतीत आरोग्य, समृद्धी आणि मंगल प्रारंभाचं प्रतीक मानला जातो. या दिवसापासून दिवाळीच्या उत्सवाला शुभ सुरुवात होते. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता या देवतांची उपासना केली जाते. धनत्रयोदशी हा कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीचा दिवस आहे. यालाच काही ठिकाणी धनतेरस किंवा धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. पुराणांनुसार समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी भगवान अमृत कलश घेऊन प्रगट झाले. त्यांच्या हातात अमृताने भरलेला कलश आणि आयुर्वेद ग्रंथ होते. म्हणूनच हा दिवस आरोग्य, दीर्घायुष्य आणि धनप्राप्तीचा दिवस मानला जातो. धन्वंतरी भगवान हेच आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्याचे देवता आहेत. त्यांची पूजा केल्यामुळे रोगमुक्त जीवन आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. या दिवशी नवीन सोने, चांदी, भांडी किंवा काहीतरी शुभ वस्तू विकत घेणे अत्यंत मंगलमय मानले जाते, कारण हा दिवस धनप्राप्तीचा आरंभ म्हणून ओळखला जातो. चला तर सुरुवात करूया पवित्र धनत्रयोदशीच्या पूजाविधीला. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी गंगाजळ शिंपडायचं आहे. या ठिकाणी मी दोन पाट मांडलेले आहेत आणि त्यावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चौरंग असेल तर पूजेसाठी चौरंग घेतला तरी चालेल. पूजेसाठी मी हा लक्ष्मी मातेचा फोटो घेतलेला आहे. यामध्ये लक्ष्मी माता कमळामध्ये बसलेली आहे आणि मातेच्या दोन बाजूला दोन हत्ती आहेत. तुमच्याकडे जर भगवान धन्वंतरींचा फोटो असेल तर तो पूजेसाठी घेऊ शकता. कुबेर देवतेचा फोटो असेल तर तोही तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता. आता पाटावरती तांदळाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता स्वस्तिकवर हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि यावर लक्ष्मी मातेच्या फोटोची स्थापना करायची आहे. आता पाटावरती दीप प्रज्वलन करून घेऊया. कुठली पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिव्याची पूजा करताना तो असाच पाटावरती ठेवायचा नाही, त्याला थोडंसं तांदळाचं आसन ठेवायचं आहे. आता दिव्याला हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून घेऊया.
आता दिव्याला एक फूल वाहून घ्यायचं आहे. दिवा लावून घेऊया. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्याला हात जोडून नमस्कार करून घ्यायचा आहे. आता पाटावरती कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळाचं अष्टदल कमळ तयार करायचं आहे. अष्टदल कमळावर हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि कलशाची स्थापना करायची आहे. कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकच्या बाजूला कुंकवाचे पाच बोटे ओढून घ्यायचे आहेत. आता कलशाच्या गळ्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधून घ्यायचा आहे. कलशामध्ये गळ्यापर्यंत मी पाणी भरून घेतलेलं आहे. आता कलशामध्ये हळद कुंकू, थोड्याशा अक्षदा, थोड्याशा दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं वाहून घ्यायचं आहे. एक सुपारी आणि फूल वाहून घ्यायचं आहे. आता कलशामध्ये आंब्याची पाने ठेवायचे आहेत. तुमच्याकडं जर विड्याची पानं असतील तर ती ठेवली तरी चालतील. तुम्ही पाच किंवा सात पाने ठेवू शकता. आणि आता यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरच्या दिशेला करायची आहे. आता माता लक्ष्मीच्या फोटोला हार घालून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेच्या फोटोला हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आता कलशाला देखील हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. एक फूल वाहून घ्यायचं आहे. कलशाला नमस्कार करून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेच्या फोटोला देखील नमस्कार करून घ्यायचा आहे. आता पाटावरती समई प्रज्वलित करून घ्यायचे आहे. थोडंसं तांदळाचं आसन ठेवायचं आहे. त्यावरती समई ठेवायची आहे. समईला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. एक फूल वाहून घ्यायचं आहे.
आणि समई प्रज्वलित करायची आहे. समईला देखील नमस्कार करून घ्यायचा आहे. आता पाटावरती चार ठिकाणी आपल्याला विड्याची जोडपाने ठेवायची आहेत. यावरती आपल्याला गणपती बाप्पांची, धन्वंतरी देवतेची, माता लक्ष्मीची आणि कुबेर देवतेची स्थापना करायची आहे. पानांवर थोडे थोडे तांदूळ ठेवून घ्यायचे आहेत. तांदळावर हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. आता सर्व देवांना अभिषेक घालून त्यांची स्थापना या विड्याच्या पानांवर करायची आहे. आचमन करून घ्यायचं आहे. तीन वेळा डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. आता दोन वेळा पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुये नमः. आता तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी घेऊ शकता. आता गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. आता पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पळीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि याचा अभिषेक गणपती बाप्पांना घालायचा आहे. ओम गणेशाय नमः. आता गणपती बाप्पांची मूर्ती एका स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे. मूर्तीची स्थापना आपण पाटावरती ठेवलेल्या विड्याच्या पानावर करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मी धन्वंतरी देवतेचं प्रतीक म्हणून ही सुपारी घेतलेली आहे. या सुपारीचा देखील अभिषेक घालून घ्यायचा आहे.
ओम धन्वंतरे नमः, ओम धन्वंतरे नमः. आता पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम धन्वंतरे नमः, ओम धन्वंतरे नमः असा मंत्र जपायचा आहे. आता पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पळीमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि याचा अभिषेक आपल्याला सुपारीवर घालायचा आहे. ओम धन्वंतरे नमः, ओम धन्वंतरे नमः. आता ही सुपारी एका स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे आणि सुपारीची स्थापना विड्याच्या पानावर करायची आहे. ओम धन्वंतरे नमः. आता तामणामध्ये मी लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतलेली आहे. या सुपारीचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ती घेतली तरी चालेल. ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र जपत माता लक्ष्मीच्या सुपारीचा अभिषेक करायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः. आता पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. आता स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. पळीमध्ये थोडंसं हळद कुंकू, अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि याने सुपारीला अभिषेक घालायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. आता ही सुपारी देखील स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे आणि सुपारीची स्थापना पाटावरती करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता तामणामध्ये कुबेर देवतेचे प्रतीक म्हणून ही सुपारी घेतलेली आहे. या सुपारीचा देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः हा मंत्र जपायचा आहे. आता पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. आता पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पळीमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू, अक्षदा आणि थोड्याशा फुलांच्या पाकळ्या वाहून घ्यायच्या आहेत आणि याचा अभिषेक कुबेर देवतेच्या सुपारीला घालायचा आहे. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः.
आता ही सुपारी देखील आपल्याला एका स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे आणि सुपारीची स्थापना पाटावरती करायची आहे. ओम कुबेराय नमः. आता पाटावर स्थापन केलेल्या सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे. प्रथमतः गणपती बाप्पांची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत. एक फूल वाहून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. ओम श्री गणेशाय नमः. आता गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आता भगवान धन्वंतरी यांची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. एक फूल वाहून घ्यायचं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. ओम नमो भगवते धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. हा मंत्र तीन किंवा अकरा वेळा म्हणावा. धन्वंतरी भगवान हेच आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्याचे देवता आहेत. भगवान धन्वंतरी यांना आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेले आयुर्वेदिक जिन्नस अर्पण करून घेऊया. लवंग, वेलची, मिरी, दालचिनी, कडुलिंबाचा पाला आणि तुळस इत्यादी अर्पण करून घ्यायचं आहे. आता लक्ष्मी मातेचे प्रतीक म्हणून मांडलेल्या सुपारीची पूजा करून घेऊया. हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. एक फूल वाहून घ्यायचं आहे. देवीला लाल धाग्याचं वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. लक्ष्मी मातेची पूजा करताना ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र अकरा वेळा म्हटल्याने धनप्राप्ती आणि सौभाग्य वाढते. कुबेर देवतेची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. एक फूल वाहून घ्यायचं आहे आणि कापसाचं वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे.
कुबेर देवतेची पूजा करताना ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः हा मंत्र बोलायचा आहे. या दिवशी विकत घेतलेले नवीन भांडे, दागिना किंवा वस्तूला अक्षदा, कुंकू आणि फुलं अर्पण करून घ्यायचं आहे. आता पाटावरती विड्याची दोन पाने ठेवायची आहेत. यावरती आपल्याला विडा ठेवायचा आहे. खारीक, हळकुंड, एक सुपारी, बदाम आणि खोबरं या विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. धन्यांची पूजा करून घेऊया. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांना फार महत्त्व आहे. या दिवशी धने विकत आणून त्यांची पूजा केली जाते. धन्यांना हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घेऊया. खोबऱ्याच्या वाटीमध्ये लाह्या आणि बत्ताशे देवीला नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेल्या धनाची पूजा करायची आहे. म्हणजेच आपल्या घरामध्ये असलेले सोन्या चांदीचे दागिने आणि पैशांची पूजा करायची आहे. दागिन्यांना आणि पैशांना हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. एक फूल वाहून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेल्या धान्यांची पूजा करायची आहे. म्हणजेच धान्याने भरलेले सुगड पाटावरती ठेवून त्यांची पूजा करायची आहे. पाटावरती तांदळाच्या राशी लावायच्या आहेत आणि त्यावरती धान्याने सुगड भरून ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर सुगड नसतील तर तुम्ही वाटीमध्ये धान्य ठेवले तरी चालेल. या ठिकाणी मी तांदळाच्या राशी ठेवलेल्या आहेत, त्यावर हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. आणि यावरती आपण धान्याने भरलेले सुगड किंवा बोळकी ठेवायचे आहेत. या ठिकाणी मी तांदळाच्या राशींवर धान्यांनी भरून घेतलेले सुगड ठेवत आहे. मी पाच सुगडांमध्ये धान्य भरून घेतलेलं आहे. पाच किंवा सात सुगडांमध्ये धान्य भरून ठेवतात. आपल्या घरामध्ये जे धान्य उपलब्ध असेल ते या सुगडांमध्ये भरून ठेवायचं आहे. मी यामध्ये मूग, सफेद वाटाणे, मटकी, तांदूळ आणि सफेद चणे भरून घेतलेले आहेत. आता या सुगडांची पूजा करून घेऊया. हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचे आहेत.
सुगडांना फुल वाहून घ्यायचं आहे. पाटावरती पंत्या लावून घ्यायच्या आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी अंगणामध्ये आणि तुळशीजवळ देखील पंत्या लावायच्या आहेत. दिवाळीला घरामध्ये जो फराळ बनवलेला आहे तो देवांना नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. नैवेद्यम खाद्यम समर्पयामी, नैवेद्यम खाद्यम समर्पयामी. त्याचप्रमाणे घरामध्ये जी फळं असतील ती देवांना नैवेद्य म्हणून ठेवायची आहेत. नैवेद्यम खाद्यम समर्पयामी. पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे. धूप लावून देवांना ओवाळून घ्यायचं आहे. धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी. निरांजन लावून देवांना ओवाळून घ्यायचं आहे. घरातील सर्वांनी देवांना नमस्कार करून घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची, भगवान धन्वंतरी आणि कुबेर देवतेची आरती घ्यायची आहे. या दिवशी दानधर्म करणे, गरिबांना मदत करणे किंवा आरोग्यवर्धक आहार सुरू करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. या ठिकाणी आपली धनत्रयोदशीची पूजा यथासांगपणे संपन्न झालेली आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमराजाच्या पूजेसाठी दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. याला यमदीपदान असे म्हणतात. यमदीपदान ही एक अत्यंत महत्त्वाची आणि पुण्यदायी परंपरा आहे. हे यमदीपदान कसे करायचे ते आता आपण पाहूया. यमदीपदान करण्यासाठी आपल्याला गव्हाच्या कणकेचा जो दिवा बनवायचा आहे त्यासाठी या प्रकारे आपण चपातीची कणिक मळून घेतो त्या प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक मळताना त्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, थोडीशी हळद घालायची आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे दोन छोटे गोळे तोडून घ्यायचे आहेत आणि या पिठाचे आपल्याला या प्रकारे मुटके तयार करायचे आहे. या प्रकारे दोन मुटके तयार करून घ्यायचे आहेत आणि या उरलेल्या पिठाचा आपल्याला दिवा तयार करून घ्यायचा आहे. पंतीसारखा या दिव्याला आकार द्यायचा आहे.
दिवा थोडासा खोलगट करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला तेल घालता येईल. या प्रकारे दिवा तयार करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत किंवा कुठल्याही झाडाचं पान घेतलं तरी चालेल, नाहीतर पेपर ठेवला तरी चालेल. मी या ठिकाणी तांदूळ घेतलेले आहेत. त्या तांदळावरती हा कणकेचा दिवा असा ठेवायचा आहे आणि दोन बाजूने आपण बनवून घेतलेले दोन मुटके ठेवायचे आहेत. आता या दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे. आता या मुटक्यांना आणि दिव्याला हळद कुंकू लावून अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. दिव्याला फुल वाहून घ्यायचं आहे. आता हा दिवा लावून घ्यायचा आहे आणि घरातील सर्वांनी दिव्याला नमस्कार करायचा आहे. यमदीपदानाचा विधी धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजेच कार्तिक कृष्ण त्रयोदशीच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर करावा. यमदीपदानासाठी साधारणतः सायंकाळी साडेसहा ते साडेसात या सुमाराची वेळ शुभ मानली जाते. यमदेवाला दीपदान म्हणजे अकाल मृत्यू टाळण्यासाठी, पितृशांतीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी केलेला पवित्र दीपाराधन विधी. असे मानले जाते की या दिवशी जो यमदीप लावतो त्याला आणि त्याच्या घरच्यांना यमराजाकडून रक्षण मिळते. हा दिवा घराच्या बाहेर मुख्य दरवाजाजवळ दक्षिण दिशेला तोंड करून ठेवावा. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. काही ठिकाणी हा दिवा घराच्या ओट्यावर किंवा दरवाजाच्या उजव्या बाजूस ठेवतात. दिव्याजवळ थोडंसं पाणी, तांदूळ, फुलं आणि थोडा गूळ ठेवावा. दिवा दरवाजाबाहेर ठेवून हात जोडून खालीलप्रमाणे प्रार्थना करावी. हे यमदेवा, हा दीप तुला अर्पण करतो. माझ्या कुटुंबाचं अकाल मृत्यूपासून रक्षण कर आणि आम्हाला दीर्घायुष्य दे. या दिव्याने आपल्या घरातली नकारात्मकता, रोग, भीती आणि मृत्यूचं भय नष्ट होतं. यामुळे आरोग्य, समाधान आणि शांततेचं वातावरण निर्माण होतं. दिवा लावताना पूर्ण श्रद्धा आणि शांत मनाने लावा. दिवा संपूर्ण रात्र जळू द्यावा, त्याला विझू नये. शक्य असल्यास दिवा तुपाने लावा, कारण तूप अधिक पवित्र मानलं जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी उरलेली राख किंवा पीठ झाडाच्या मुळाशी टाका. यमदीपदान करून झाल्यानंतर ही प्रार्थना म्हणायची आहे. हे यमदेवा, आमचं आयुष्य मंगल कर. आमच्या घरात आरोग्य, संपत्ती आणि सुखशांती नांदो. हा दीप तुझ्या नावाने आमच्या दारी अखंड जळत राहो. धनत्रयोदशी ही आरोग्य, धन आणि दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. या दिवशी जर आपण श्रद्धेने भगवान धन्वंतरी, लक्ष्मी माता, कुबेर देवता आणि यमराज यांची पूजा केली तर आपले जीवन आरोग्यपूर्ण, समृद्ध आणि सुखमय होते. भगवान धन्वंतरी आपल्याला आरोग्य देवो. माता लक्ष्मी आपल्या घरी सदैव स्थायिक हो.
तुम्हाला धन, धान्य, ऐश्वर्य, संपत्ती, उत्तम आरोग्य व सुखसमाधान लाभो ही सदिच्छा. शुभ धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.